नमस्कार लाडक्या बहिणींनो, आज आपण बघणार आहोत काल जो जी आर शासनाने काढला तो जी आर माझ्या हातामध्ये आहे, त्याबद्दल सविस्तर माहिती आणि तो जी आर सुद्धा मी लिंकमध्ये तुम्हाला देणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीची kyc करणं आता अत्यंत आवश्यक झालेलं आहे आणि सरकारने असा जी आर सुद्धा काढलेला आहे की प्रत्येक लाडक्या बहिणीने कालच्या तारखेपासून दोन महिन्याच्या आतमध्ये kyc प्रक्रिया पूर्ण करावी, अन्यथा तुम्हाला लाडक्या बहीण योजनेतून वगळण्यात येणार आहे. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा की प्रत्येक वर्षी ही kyc करणं बंधनकारक असणार आहे लाडक्या बहिणींसाठी. प्रत्येक वर्षाच्या जून महिन्याच्या एक तारखेपासून त्याच्या पुढील दोन महिन्यापर्यंत kyc करून घेणं हे अत्यंत गरजेचं असणार आहे, अन्यथा तुम्हाला लाडक्या बहिणीतून वगळण्यात येणार आहे. हा झाला दुसरा मुद्दा. आता व्हिडिओ बनवण्याचा मेन मुद्दा असा आहे की kyc site कधी चालू होणार आहे, तर आज किंवा उद्या किंवा परवा दोन तीन दिवसामध्ये kyc साईटला सुरुवात होणार आहे. आता kyc करताना तुम्हाला कागदपत्रे काय लागेल वर जी आर काय म्हणतो, जी आर असं म्हणतो की जी लाडकी बहीण पात्र आहे तिना सोबत आधार कार्ड घेऊन जायचं, मोबाईल घेऊन जायचं तिचा स्वतःचा, आणि मोबाईल नेल्याच्या नंतर यामध्ये सगळ्यात मोठी मोठी अट सरकारने टाकलेली आहे की तुमच्या पतीचा किंवा वडिलाचा तुम्हाला मोबाईल सोबत न्यावा लागणार आहे ओ टी पीसाठी, आणि तुमच्या वडिलाचं किंवा पतीचा आधार कार्ड तिथे लागणार आहे. आता मित्रांनो, इथं गंमत अशी आहे की ज्या घरामध्ये दोन अविवाहित mahila आहे किंवा दोन विवाहित mahila आहे त्यापैकी एकच महिलाला लाभ मिळणार आहे. त्याच्यासाठी वडिलाचं व पतीचा आधार कार्ड जोडणं बंधनकारक केलेलं आहे. त्याच्यानुसार त्याच्यानुसार आधारानुसार तुमची मालमत्ता पण ठरवली जाणार आहे. तुमच्याकडे फोर व्हीलर असेल तर तुम्हाला लाडकी बहीण मिळणार नाही. यासाठी ekyc प्रोसेस आहे, परंतु तुमचे डॉक्युमेंट क्लिअर आहे, सर्व क्लिअर आहे, तर तुम्ही स्वतःचा आधार, वडिलाचा आधार, वडिलाचा मोबाईल आणि तुमचा मोबाईल असा सोबत घेऊन जाणे गरजेचं आहे kyc. किंवा तुम्ही घरी बसले kyc कशी करायची ती पण प्रोसेस मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेवटी सांगणार आहे. आणि यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा, ज्यांचं लग्न नवीन नवीन झालेलं आहे आणि त्यांनी लाडक्या बहिणीचा फॉर्म भरताना आपल्या वडिलाची माहिती टाकली होती, ज्या लाडक्या बहिणींना जिचं लग्न आत्ता वर्ष दीड वर्षापूर्वी झालं समजा, आणि तीन तिचा आधार तिच्या नवऱ्याकडचं नव्हतं, परंतु आता तिनं बनवून घेतलं आणि तिची डिटेल पूर्ण तिच्या वडिलाकडची आहे, तर त्या वडिलाचा आधारचा ओ टी पी तिला टाकावा लागणार आहे. परंतु मित्रांनो, इथे एक गंमत अशी आहे, सरकार म्हणतं एका घरामध्ये एक विवाहित mahila पाहिजे आणि एक अविवाहित पाहिजे. आता तुम्हाला सांगतो, तुमच्या घरामध्ये तुमची सासू आणि तुम्ही जर दोघी विवाहित होत असेल तर तुमच्या दोघीपैकी एकीलाच लाडकी बहीण मिळणार आहे. त्यामुळे लक्षात घ्यायचं, तुम्ही जर एकट्याच असेल, तुम्हाला बहीण नसेल, तर तुम्ही सरळ सरळ तुमच्या वडिलाचा आधार कार्ड वापरायचं आणि तुमची लाडकी बहीण पण चालू राहील, तुमच्या सासूची पण लाडकी बहीण चालू राहील आणि तुमच्या आईची पण चालू राहील. हे झाला एक मुद्दा. दुसरा मुद्दा, ज्या लाडक्या बहिणीचं लग्न होऊन दोन तीन वर्ष झालेले आहे किंवा एक वर्ष झालेलं आहे आणि तिच्या घरामध्ये ती फक्त एकटीच विवाहित mahila आहे, तिला काही प्रॉब्लेम नाही, तिने वडिलाचा आधार दिला तरी चालेल. मुद्दा लक्षात असू द्या. परत सांगतो मी तुम्हाला, काही अडचण आली तुम्ही कमेंट करा, कमेंटमध्ये पण तुम्हाला व्यवस्थित उत्तर देण्यात येईल. हां, आता डॉक्युमेंट काय लागणार आहे मी तुम्हाला सांगितलं. kyc कशी करायची याची एक सोपी पद्धत असणार आहे. ती पद्धत शासनाने जी आर सोबत दिलेली आहे. मी थोडी वाचून दाखवतो आणि लिंक आल्याच्या नंतर तुम्हाला त्याचा व्हिडिओ बनवून मी व्हॉट्सअप सॉरी यूट्यूबवरती टाकेल. आणि हां, तोपर्यंत तुम्ही जर व्हिडिओ यूट्यूबवरती बघत असाल तर व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर जर बघत असेल तर आमच्या पेजला फॉलो करा. तर kyc ही प्रोसेस अशी असणार आहे. ही प्रोसेस दिलेली आहे सरकारने, एक पोर्टल दिलेलं आहे, त्या पोर्टलवरती जायचं आहे. तिथं kyc असं एक बॅनर दिसणार आहे, त्या बॅनरवरती तुम्हाला टच करायचं आहे. बॅनरवरती टच केल्याच्या नंतर तुम्हाला तिथं तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे. आधार क्रमांक टाकल्याच्या नंतर तिथं एक कॅप्चा दिसेल, तो कॅप्चा भरायचा आहे आणि गेट आधार ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला एक ओ टी पी मिळेल, तो ओ टी पी टाकून तुम्ही पडताळणी केली. जर तुमची kyc आधी झालेली असेल तर तिथं असं लिहून आहे ekyc आधीच पूर्ण झालेली आहे असा संदेश तुम्हाला प्राप्त होईल, किंवा आधार क्रमांक लाभार्थ्याच्या मंजूर यादीत आहे की नाही तपासलं जाईल. म्हणजे तुम्ही जर अपात्र असेल तर तिथंच तुम्हाला सांगण्यात येणार आहे तुम्ही अपात्र आहे. आणि त्यानंतर आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र यादीत नाही असा बी संदेश तुम्हाला येऊ शकतो. आता हे झाले. याच्यानंतर एक सगळ्यात महत्त्वाची प्रोसेस आहे मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. नंतर ekyc पोर्टलवरती पती वडील यांचा आधार क्रमांक नमूद करून पडताळणी सांग म्हणजे त्यांना ओ टी पी जाणार आधार नंबर तो त्यांचा जो लिंक आहे त्याच्यावरती, आणि तो ओ टी पी इथं टाकायचा आहे, कोणाचा, वडिलाचा किंवा पतीचा तुमच्या आधारचा ओ टी पी. तो टाकल्यानंतर सबमिट करून अशी kyc तुमची कंप्लीट होणार आहे. आणि त्याच्यानंतर खाली एक पुन्हा एक कॉलम आहे, यानंतर लाभार्थ्यांना जात निवडायची आहे. माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभागात नाही असं तिथं तुम्हाला सांगायचं आहे. माझ्या कुटुंबात केवळ एक महिला विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे असं तुम्हाला सांगायचं आहे. हे मित्रां सॉरी हे महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. अजून काही तुम्हाला डाऊट असतील आणि काही प्रॉब्लेम असतील तुम्ही कमेंट करा, आम्ही कमेंटमध्ये तुम्हाला नक्कीच सांगू. आणि लाडक्या बहिणींनो kyc दोन महिन्याच्या आत करून घ्या, अन्यथा तुमची लाडकी बहीण बंद होणार आहे. त्यामुळे उशीर न करता आपण लवकरात लवकर लाडकी बहिणीचे kyc पूर्ण करून घ्या. आणि तुम्हाला तुमच्या मोबाईलवर करता आली नसेल तर तुमच्या गावातील असेल, गावाजवळचे असेल, कुठल्याही सेतू सुविधा केंद्रावरती जाऊन तुम्ही kyc करू शकता. आता K Y C करताना मी एक मुद्दा मला सांगितला की तुम्ही तो लक्षात घ्यायचा आहे. जर समजा तुमचं लग्न झालेलं आहे परंतु तुम्हाला बहीण नाही आणि तुमच्या आईला लाडकी बहीण चालू आहे तर तुम्ही वडिलाचा आधार कार्ड द्यायचं आहे. आणि इकडे जर समजा तुमचं लग्न झालेलं आहे आणि तुम्हाला दोन तुमचे तुमच्या घरामध्ये दोन विवाहित महिला आहे तर तुम्ही इकडचं आधार कार्ड दिलं तर तुमची एक लाडकी बहीण बंद होणार आहे. त्यामुळे लक्षात असू द्या. आणि काही अडचण आल्यावर kyc करायच्या अगोदर थोडं डोकं शांत ठेवून करायचं आहे. मी बऱ्याच वेळेस सांगितलं होतं लाडकी बहीण योजना चालू झाल्याच्या नंतर की राशनवरती एकच महिला चालणार आहे, परंतु बऱ्याच जणांनी असं केलं व्हिडिओ ऐकून की एक जणींना राशनवरती फॉर्म भरला आणि दुसरीनं उत्पन्न काढून भरला, तर ती आज रोजी अपात्र झालेली नाही. ही तुम्हाला सांगतो मी, छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. सरकारच्या निकषापासून आपण पण वाचू शकतो, आपण पण लाडकी बहीण चालू ठेवू शकतो, परंतु आपल्याला योग्य मार्गदर्शन आणि योग्य माहिती मिळाल्याच्या नंतर. तर धन्यवाद, तुम्ही व्हिडिओ बघितला. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाय व्हिडिओला लाईक करा. तुम्ही लाईक केल्याच्या नंतर आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळतं, दुसरं काय. आणि पेज फेसबुकवर बघत असेल तर पेजला फॉलो करा. धन्यवाद. अशाच मराठीमध्ये योजनेच्या नवीन नवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला नेहमी सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.